नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये BSFमध्ये कॉन्स्टेबल पदासाठी वॅकन्सी निघलेली आहे. तर मित्रांनो, इथे 3588 जागासाठी इथे वॅकन्सी निघलेली आहे. सर्वात जास्त वॅकन्सी राहणार आहे. तर याच्याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. बघू शकता कोणकोणत्या पदासाठी ते वॅकन्सी राहणार आहे. तर हेड कॉन्स्टेबल इथे मेकॅनिक आणि ऑपरेटरसाठी 910 आणि मेकॅनिकसाठी 211, टोटल 1121 इथे अशा वॅकन्सी इथे राहणार आहेत. आणि ह्याच्यापेक्षा अजून म्हणजे शैक्षणिक पात्रता किती राहणार आहे? तर याच्यामध्ये तुमचं पदक्रमांक 1साठी 60% गुण लागणार आहेत 12वीमध्ये, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स किंवा ITI radio television electronic engineer झाला असेल किंवा कम्प्युटर ऑपरेटर किंवा त्याच्यामध्ये तुमचा डाटा ऑपरेशन कम्प्युटर सॉफ्टवेअरमध्ये किंवा general electronic engineering, data entry अशा प्रकारची संपूर्ण शैक्षणिक पात्रता इथे सांगितलेली आहे पदक्रमांक 1 म्हणजेच ऑपरेटरसाठी. त्याच्यानंतर पदक्रमांक 2मध्ये तुमचे बघू शकता, इथे पदक्रमांक 2 म्हणजे मेकॅनिक, ह्याच्यामध्ये 60% गुणासह 12वी उत्तीर्ण पाहिजे. त्याच्यासोबतच फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ पाहिजे, ITI पाहिजे, रेडिओ टेलिव्हिजन पाहिजे किंवा त्याच्यामध्ये general electronic, computer operator program किंवा त्याच्यामध्ये तुमचं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी फिटरमध्ये किंवा डाटा ऑपरेशन अशा प्रकारची इथे शैक्षणिक पात्रता इथे लागणार आहे 60% गुणासह. तसेच वयाची अट कशी, तर इथे वयाची अट बघू शकता, इथे 23 सप्टेंबर 2025 रोजी तुमचं वय 18 ते 25मध्ये तुमचं वय असणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच SC ST जर असाल तर तुम्हाला इथे 5 वर्षाची सूट देण्यात येणार आहे. तर OBC असाल तर इथे 3 वर्षाची सूट देण्यात येणार आहे. नोकरीचं ठिकाण कुठं राहणार आहे? तर संपूर्ण इंडियामध्ये कुठे पण राहू शकते, ते तुम्ही सिलेक्ट झाल्यानंतर कळून जाईल. फीस किती राहणार आहे? फक्त इथे 100 रुपये फीस राहणार आहे. SC आणि ST महिला जर असतील तर इथे फीस लागणार नाही. अर्ज करण्याची पद्धत कशी राहणार आहे? तर ऑनलाईन पद्धतीने ते तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. त्याची मी तुम्हाला वेबसाईट पण सांगणार आहे शेवटला. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तर 23 सप्टेंबर 2025 अर्ज करण्याची शेवटची तारीख. जर मित्रांनो तुम्हाला जर ही ऑनलाईन तुम्हाला ही नोटिफिकेशन पाहिजे असेल तर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही हायचा मेसेज करा, मी तुम्हाला ही नोटिफिकेशन प्रोव्हाइड करून देईन. तर ही ऑफिशियल नोटिफिकेशन आहे. तर मित्रांनो, बघू शकता इथे कॅटेगरी वाईज इथे वॅकन्सी दिलेल्या आहेत, जे आपण कॅटेगरी वाईज OBC, SC, ST आणि ESM अशा प्रकारे इथे कॅटेगरी वाईज इथे सर्व वॅकन्सी दिलेल्या आहेत. तुमची जी पण कॅटेगरी असेल त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर स्टार्टिंग पे लेवल कसं राहणार आहे? तर 25,500मध्ये ते 81,000मध्ये तुमचं पे, सातव्या आयोगानुसार तुमचं पेमेंट इथे राहणार आहे. स्टार्टिंग पे इथे दिलेलं आहे संपूर्ण. त्याच्यासोबतच मित्रांनो, तुमची इथे फिजिकल टेस्ट पण इथे होणार आहे. तर इथे बघू शकता, तुमची फिजिकल टेस्टमध्ये इथे बघू शकता, 1.6 किलोमीटरची इथे रेस पण घेण्यात येणार आहे. लाँग जंप घेण्यात येणार आहे, हाय जंप पण इथे घेण्यात येणार आहे. अशा प्रकारची इथे फिजिकल टेस्ट राहणार आहेत. तर इथे फिजिकल टेस्टमध्ये बघू शकता, इथे टोटल हाईट, वेट तुमचं इथे सर्व इथे दिलेलं आहे. मेलसाठी किती आहे, फिमेलसाठी किती राहणार आहे. तर इथे टोटल फिजिकलचं दिलेलं आहे. तर इथे मॅनसाठी 168 सेंटीमीटर आणि फिमेलसाठी इथे 157 सेंटीमीटर इथे हाईट वेट इथे लागणार आहे आणि चेस्ट 80 सेंटीमीटर लागणार आहे आणि 85 सेंटीमीटर आफ्टर एक्सपेन्शनसाठी इथे लागणार आहे. अशा प्रकारे इथे हाईट, वेट आणि चेस्ट इथे लागणार आहे. मित्रांनो, त्याच्यासोबत तुमचं एक इथे एक्झाम पण इथे असणार आहे. तुमचं फिजिक्स, मॅथमॅटिक्स, केमिस्ट्री आणि इंग्लिश, GK. फिजिक्सचे 40, मॅथमॅटिक्सचे 20 आणि केमिस्ट्रीचे 20 आणि इंग्लिशचे 20 असे टोटल क्वेश्चन 100 आणि मार्क 200मध्ये इथे टोटल इथे पेपरचा फॉर्मॅट इथे अशा प्रकारे राहणार आहे. तर इथे GK, English and GKमध्ये करंट अफेअरचे आणि हिस्ट्री, जिओग्राफी, जनरल सायन्सचे असणार आहेत क्वेश्चन. आणि फिजिक्स, मॅथमॅटिक्स, केमिस्ट्रीमध्ये तुमचे 10वी प्लस 12वीचे इथे CBSE state बोर्डचे एज्युकेशनचे इथे काही क्वेश्चन्स राहणार आहेत. तर मित्रांनो, इथे व्हेरिफिकेशनसाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत? तुमचं फोटो कॉपी ॲडमिट लागणार आहे, एज्युकेशन सर्टिफिकेट लागणार आहेत, ITI certificate जर असेल ते पण लागणार आहे, बर्थ सर्टिफिकेट जर असेल ते लागणार आहे, EWS certificate जर असेल तर ते पण इथे लागणार आहे 2025-26 व्हॅलिडचं. OBC certificate जर असेल तर ते पण फोटोकॉपीज इथे लागणार आहेत. नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट एक इथे लागणार आहेत. SC ST असेल तर त्याचं सर्टिफिकेट पण लागणार आहे ओरिजिनल फोटोकॉपीमध्ये. BSF service constable जर असेल तर GDमधलं त्याचं पण इथे ते इथे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. कॉपी डिस्चार्ज सर्टिफिकेट ESMचं पण इथे कॉपी लागणार आहेत. एनी अदर डॉक्युमेंट सर्टिफिकेट्स तिथे अजून काय असेल तर ते पण त्याच्या फोटोकॉपीज इथे लागणार आहेत.
तर इथे बघू शकता, general ground for rejection during medical examination. तर असे इथे रिजेक्शन, इथे अशा प्रकारचे डिसीज जर असतील तर इथे रिजेक्शन होणार आहेत. तर बघू शकता, इथे डिसीज दिलेले आहेत. Low standard vision any degree, squint असेल तर, ओटायटिस मीडिया असेल तर, डेफनेस असेल तर, त्याच्यासोबतच ॲबनॉर्मल गेट असेल तर, कॉन्ट्रॅक्शन ऑर डिफॉर्मिटी चेस्ट असेल तर, डिफॉर्मिटी जॉईंट्स असेल तर, त्याच्यासोबत इथे एंडोकार्डियल डिसऑर्डर असेल तर, एनी टाईप ऑफ हार्निया असेल तर, त्याच्यासोबत इपिलेप्सी वगैरे डिसीज असेल तर, क्रोनिक किडनी डिसीज असेल तर, लाईक व्हर्टिगो, लॅप्रोसी आणि एक्झेमा, क्रोनिक एक्सटेन्सिव्ह फंगल डर्मॅटायटिस अशा प्रकारचे डिसीज जर असेल तर इथे तुम्ही रिजेक्ट होणार आहेत. तर त्याच्यासोबतच इथे व्हॅरिकोस वेन, त्याच्यासोबतच इथे तुम्हाला जर indication of any chronic disease of tuberculosis असेल तरी तुमचं इथे रिजेक्शन होणार आहे. अशा प्रकारचे संपूर्ण इथे डिसीज दिलेले आहेत. तर अशा प्रकारचे डिसीज तुम्हाला जर असतील तर इथे तुमचं इथे रिजेक्शन होणार आहे. तर ऑनलाईनची स्टार्ट डेट आहे 24/8/2025 आणि लास्ट डेट आहे 23/9/2025 11 वाजून 59 PMपर्यंत. तर लवकरात लवकर तुमचा फॉर्म भरून घ्या. तर धन्यवाद मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या अजून एक वॅकन्सीमध्ये नवीन काहीतरी घेऊन.